तर जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपलं एमपी क्रिएशन इन मराठी या युट्यूब चॅनलवर मित्रांनो मी जो काल व्हिडिओ अपलोड केला त्या व्हिडिओवरती मला खूप कमेंट की ग्रुप डिझाईनवरती पण व्हिडिओ आण मित्रांनो मी याच्या आधी पण मनोज जारंगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त एकदम कडक डिझाईनवर व्हिडिओ आणलेली आणि अजून तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता तर मी आज मनोज जारंगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त एकदम कडक ग्रुप बेर थडी व्हिडिओ तर मित्रांनो आपण जरा या वेळ वयानं घालवतो तर व्हिडिओला सरत करूया तुम्हाला जर असं बॅनर बनत असेल तर आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल व्हिडिओ बघा आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचा असेल आणि या जर बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आहे आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे दोन स्टेपमध्ये तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू व्हिडिओशॉप मी तुम्हाला सांगतो मित्रांनो असा बॅनर आतापर्यंत कोणताही युट्युबरने तुम्हाला दिला नसेल तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एकदम कडक अशी फोटोशॉप सारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो आणि ती पण मोबाईलमध्ये बनवली आहे बरं का म्हणजे पी सीमध्ये नाही कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली मोबाईलमध्येच बनवलेली आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकून तर मित्रांनो अशा टायमाला युट्यूबवरती कोणताही युट्यूबवर अशी एडिटेबल पी एल बी फाईल देत नाही फक्त एन जी ॲड करून दाखवतो आणि पी एल बी फाईल वाढवतो तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल पी एल बी फाईल तुम्हाला दिलेली आहे तर तुम्ही याचा वापर करून घ्या तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डी दी मध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण बी फाईल आणलेली आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्ही युट्यूबवरती सर्च करून बघू शकता अशी पी एल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल बी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तुम्हाला पण माझ्यासारखी फोटोशॉप सारखी जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा सम पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये युट्यूबवरती दिलेली नाही ती आपण आणलेली आहे मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका एकदम पी एल पी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही तर मित्रांनो मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डी मध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला जे आपण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सांभाळला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फायला निघली मित्रांनो तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो आणि मित्रांनो कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका मित्रांनो तुम्ही यूट्यूबला पण सर्च करून बघू शकता असा बॅनर कोणीही बनवला नसे नाही तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तुम्ही सर्च करून बघू शकता मित्रांनो यूट्यूबवरती असा बॅनर मित्रांनो तुम्हाला कोणी फ्रीमध्ये देणार नाही मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि मित्रांनो पासवर्ड मी मी दोन स्टेपमध्ये बोलून सांगलेला आहे पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा पासवर्ड कुणी मिस करू नका कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही पासवर्ड भेटला नाही तुम्ही मित्रांनो व्हिडिओज पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटाल व्हिडिओ पूर्ण बघा बघा मित्रांनो बिगर स्किप करता व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू ना तुम नका तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे जर कोणी यूट्यूबवर असेल यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी ए पी एल पी फाईल यूज करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो कारण तुम्ही ई पी एल पी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा कारण ई पी एल पी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसत तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जेणेकरून तुम्हाला माझे जे नवीन नवीन नवी व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील मेन गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही आणि मेन गोष्ट मित्रांनो का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी पी एल बी फाईल घेऊन इथं अपलोड केली नाही मी मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमले तर मी त्याची पी एल फाईल तुम्हाला देतो मित्रांनो तुम्हाला युट्यूबवरती अशा बॅनरचे पी एल पी फाईल दिसतील पण ते त्या कम्प्युटरमध्ये डिझाईन करून तुम्हाला ते लॅबमध्ये मोबाईलमध्ये एडिटिंग कशी करायची असं शिका शिकवतात पण मित्रांनो मी ही डिझाईन मोबाईलमध्येच बनवलेली आहे आणि तुम्हाला मी हिची पी एल पी फाईल पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिलेली मित्रांनो तुम्हाला पीएनजी द क्लिअर दिसत नाही पण जेव्हा तुम्ही बॅनर सेव्ह करताल जेव्हा तुमच्या गॅलरीमध्ये फोटो सेव्ह होईल बॅनर तेव्हा तुम्हाला तो फोटो क्लिअर दिसेल असं दिसणार नाही मित्रांनो तो पीएनजी असल्यामुळे पहिला पासवर्ड नव्वद एकवीस परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो नाईन झिरो टू वन आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचं ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा आपला बॅनर पण एकदम एच डी झालं आहे मित्रांनो तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती एकदम खतरनाक व्हिडिओ येत असते मित्रांनो आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि मित्रांनो या व्हिडिओला एक लाईक करा एक कमेंट करा आणि होत असेल तर तुम्ही शेअर पण करू शकता मित्रांनो तुमच्या मित्राला पण असं जर बॅनर बनवत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्याला शेअर करू शकता आणि तो पण असं बॅनर मित्रांनो एकदम खतरनाक असा आपण तुम्ही जसा हा बॅनर बनवला तसा तो पण बॅनर बनवू शकतो मित्रांनो त्यासाठी तुम्ही व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता शक्यतो मित्रांनो माझं हे पासवर्ड तसं सापडलेचं असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा शॉर्टपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून नाही तर मित्रांनो आपण किती प्रोफेशनल टाईप फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली ती पण आपल्या मोबाईलमध्ये आणि तुम्हाला पण असे दररोजच सिनेमॅटिक टाईप बॅनर जर बनवून शिकायचं असेल तर आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहत जा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आणि मित्रांनो एक कमेंट करा आणि एक लाईक करा मित्रांनो बाकी काहीच नाही तुमच्या एका ने मला मोटिवेशन भेटतं मित्रांनो मित्रांनो तुमच्या सांग सांगितल्याप्रमाणे एकदम कडक प्रोफेशनल टाईप ग्रुप बर्थडेच्या बॅनरवरती मी आज डिझाईन आणलेली आणि तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मित्रांनो ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला अजून जर दुसरे कोणते बॅनर बनवायचं असेल तर मला कमेंट करून सांगा मी नक्की त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन तुम्हाला या डिझाईनमध्ये चेंजेस करायची काहीच गरज नाही कारण की सगळं मी ऑलरेडी सेट केलेलं आहे फक्त तुम्हाला ही पी एल पी डाऊनलोड करायची आणि ते थोडंफार चेंजेस करायचं आहे म्हणजे तुमचं ग्रुपचं काही नाव असेल ते ग्रुपचं नाव चेंज करायचं आणि तुमचे फोटो चेंज करायचे तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ बघून समजलं असेल आपण जारंगी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त किती कडक डिझाईन बनवलेली तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्हाला सबस्क्राईब करायला फक्त एकच सेकंद लागतो पण मला व्हिडिओ बनवून अपलोड करायला खूप टाईम लागतो त्यामुळे सबस्क्राईब करा मित्रांनो आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर घेऊन आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो आणि भावना तुम्हाला सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्स मध्ये टाकायचे आहे दुसरा पासवर्ड ब्याण्णव चौऱ्याऐंशी परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो नाईन टू एट फोर पासवर्ड टाकताना मध्ये स्पेस देऊ नका तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला सर व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बेनर एडिटिंग शिकत राहा